शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी सहकुटुंब साई दरबारी हजेरी लावत मनोभावे साई दर्शन घेतलंय. साईंची शिर्डी माझे पंढरपूर आरती करत त्यांनी दर्शन घेतलं. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी अनेक विषयावर भाष्य केलं. मी साईंचा भक्त आणि सेवक आहे. साईबाबा मला नेहमी बोलवतात. विधानसभा निवडणुका काही दिवसांपूर्वी पार पडल्या. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादीला मोठ्या प्रमाणात यश मिळालं असून 2 दिवसात सरकार स्थापन होईल. साईबाबांनी चांगला कौल महायुतीला दिलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 2.5 वर्षात घेतलेले निर्णय जनतेपर्यंत पोहोचले. ज्या पद्धतीनं 2.5 वर्षात लोकाभिमुख निर्णय महायुती सरकारनं घेतले, त्याच पद्धतीनं चांगले निर्णय महाराष्ट्रात होऊ देत, असं साईंना साकडं घातल्याचं सांगितलं. 18 ते 20 तास महाराष्ट्रात जनतेनं काम करणारा मुख्यमंत्री पाहिलाय, म्हणजेच एकनाथ शिंदे. मागच्या वेळी आमचा आकडा कमी असताना आम्हाला भाजपच्या वरिष्ठांनी संधी दिली. आता भाजपचे 133हून अधिक आमदार स्वतःचे आहेत, त्यामुळे आम्हीही किती मागावं, काय मागावं याचं भान ठेवलं पाहिजे. आम्हा सर्वांचीच इच्छा आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावेत, मात्र त्यांना देखील पक्ष चालवायचा आहे. त्यामुळे भाजपचे वरिष्ठ जो निर्णय घेतील तो मान्य राहील, कुठलाही मतभेद आमच्यात नसेल, असं रामदास कदमांनी म्हटलंय. यासह विरोधकांकडून ईव्हीएमवर खापर फोडण्यात येत आहे, यावर बोलताना ते म्हणाले की लोकसभेत त्यांना जास्त जागा मिळाल्या, जास्त खासदार निवडून आले, तेव्हा त्यांनी मशीनवर कुठे खापर फोडलं का? नाही. आपल्या बाजूने निकाल लागला की मशीन चांगलं आणि विरोधात निकाल लागला की मशीन वाईट. स्वतःचं अपयश झाकण्यासाठी ते मशीनला दोष देत आहे, असंही त्यांनी म्हटलंय. आमच्यात कुठलेही मतभेद नाहीत. तीनही नेते एकत्र बसतील, तिघांमध्ये जो निर्णय होईल तो मान्य राहील. मंत्रिपदावरून शिवसेनेमध्ये कुठल्याही प्रकारचे मतभेद बघायला मिळणार नसल्याचंही त्यांनी सांगितलं. यासह त्यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार हल्ला करत एक दिवस असा येईल की उद्धव ठाकरे रात्री 2 वाजता आपल्या फॅमिलीला घेऊन देश सोडून जातील, असे माझे शब्द तुमच्याकडे लिहून ठेवा, असंही त्यांनी म्हटलंय. बाळासाहेब यांच्याशी ज्यांनी बेईमानी केली, शिवसेना प्रमुखांच्या पाठीत जो खंजीर खुपसला, त्यांनी जे पाप केलं त्या पापाचं प्रायश्चित्त उद्धव ठाकरेंना भोगावंच लागेल, अशी जहरी टीकाही त्यांनी उद्धव ठाकरेंवर केली आहे.
साईंच्या चरणी आपण आज आला आहात, साहेबांचं दर्शन मनोभावे घेतलं, सहकुटुंब आपण आहात, काय साईंच्या चरणी प्रार्थना केली आहे आणि साईंना काय साकडं घातलंय?
बाबांकडे साईबाबांकडे मागील 52 वर्षापासून मी सतत येतोय आणि बाबा मला सातत्याने बोलवतात. एक वैशिष्ट्य आहे, मी बाबांचा भक्त आहे, बाबांचा सेवक आहे. आज नुकतीच आता विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि मोठ्या मतानं शिवसेना, भाजप, राष्ट्रवादीचं शासन आलेलं आहे किंवा 2 दिवसामध्ये येणार आहे असं म्हणू आपण. पण बाबांनी एक चांगला कौल दिला. 2.5 वर्षामध्ये एकनाथजी शिंदे यांच्या शासनानं जे निर्णय घेतलेत लोकाभिमुख असे, ते जनतेपर्यंत पोचले. मग ती लाडकी बहीण योजना असू देत किंवा अन्य योजना असू देत, भरभरून लोकांनी कौल दिलं, प्रचंड मतं दिली. मोठ्या मताधिकाने अनेक उमेदवार शिवसेना, भाजपाचे, राष्ट्रवादीचे निवडून आलेले आपण पाहिलेत. आणि म्हणून बाबांना एवढंच आकडा आहे, जसे 2.5 वर्षामध्ये लोकाभिमुख असे निर्णय लागले तसे पुन्हा एकदा चांगले निर्णय महाराष्ट्रामध्ये होऊ देत. विशेषतः महाराष्ट्राची बेरोजगारी संपली पाहिजे.
अशी माझी मनपूर्वक इच्छा आहे. बाबांना साकडं घातलं आहे आणि मला विश्वास आहे या शासनाच्या पाठीमागे आदरणीय मोदीसाहेब, आदरणीय शहासाहेब असल्यामुळं कोट्यावधीचा निधी केंद्र शासनामधून महाराष्ट्रामध्ये येईल आणि अपेक्षापेक्षा महाराष्ट्राचा विकास होईल असा माझा विश्वास आहे.
जनतेकडून सर्वात जास्त लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांना बघितलं जात होतं. एकनाथ शिंदे साहेबांसाठी काही प्रार्थना तुम्ही साईंच्या चरणी केली का, पुन्हा एकदा ते मुख्यमंत्री व्हावे?
नाही, कसं आहे बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिवसरात्र काम केलं. देशामध्ये अनेक मुख्यमंत्री असतील आहेत, पण अगदी 18, 19, 20 तास काम करणारा मुख्यमंत्री महाराष्ट्राने पहिल्यांदा पाहिलं. चांगलं काम केलं. मागच्या वेळेला देखील आमचा आकडा कमी असताना देखील आदरणीय भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी आम्हाला संधी दिली, एकनाथ शिंदेना संधी दिली. आता भाजपचे 133 आमदार स्वतःचे आहेत, त्यांचे आणखी आहेत पुन्हा. तर आम्ही किती मागावं, काय मागावं याचं देखील भान आम्ही ठेवला पाहिजे. आमची इच्छा सगळ्यांचीच आहे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे त्याबाबत, पण शेवटी त्यांनाही त्यांचा पक्ष चालवायचा आहे आणि म्हणून भाजपाचा वरिष्ठ नेते मग शहासाहेब, मोदी साहेब जो निर्णय घेतील तो 100% आम्हा सगळ्यांना मान्य असेल, कुठेही मतभेद नसतील.
मविआने पराभवानंतर EVM मशीनवर खापर फोडलं आहे, कसं?
कसं आहे मला सांगा, लोकसभेमध्ये त्यांना 4 जागा मिळाल्या, त्यांच्या आधी खासदार निवडून आले, तेव्हा त्यांनी मशीनवरती कुठं खापं फोडलं का? नाही आहे. आपल्या बाजून निकाल लागला की मशीन चांगली आहेत, आपल्या विरोधात निकाल लागला की मशीन वाईट आहेत. हे सातत्यानं काल सुप्रीम कोर्टात देखील सांगितलं की हे सांगितलं ना. आणि म्हणून फक्त अपयश आपलं झाकण्यासाठी त्या बिचाऱ्या मशीनला ते दोष देत आहेत. हे निकालच खोटं, चुकीचं, दिशाभूल करण्याचं आहे महाराष्ट्र असं मी म्हणेन.
संजय राऊतांचे जे वक्तव्य वेळोवेळी होते त्यामुळे मविआला कुठेतरी अपयश आलं आहे असं.
संजय राऊतांनी अधिक चांगलं आणखी बोललं पाहिजे अशी माझी मनापासून इच्छा आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
एकीकडे शिवसेनेला किती मंत्रिपद मिळतील, किती मंत्रिपद मिळावे,
आम्हाला कुठेही मतभेद नाही आहेत. तिघही नेते एकत्र बसतील, तिघांमध्ये जो निर्णय होईल तो आम्हाला सगळ्यांना मान्य असेल, कुठेही मतभेद आपल्याला पाहायला मिळणार नाही.
मुख्यमंत्री भाजपचाच असावा अशी देखील मागणी भाजपच्या आमदारांकडून केली जाते आहे.
हे बघा, प्रत्येक पक्षाला वाटतं, राष्ट्रवादीच्या लोकांना वाटतं दादा मुख्यमंत्री व्हावेत, शिवसेनेच्या आमदारांना वाटतं एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री व्हावेत, आमदारांना अख्ख्या महाराष्ट्राला वाटतंय.
आज दिल्लीत
तसंच आज भाजपाचे 133चा आकडा केल्यानंतर त्यांनाही वाटतं ना आमचा मुख्यमंत्री झाला पाहिजे, त्यात त्यांची चूक काय? आता षष्टी जो निर्णय घेतील तो सगळ्यांना मान्य असेल.
शेवटचा प्रश्न, ठाकरे गट स्थानिक निवडणुका स्वतंत्र लढवण्याची पक्षातीलच नेते मागणी करतायत.
तुम्हाला मी सांगू का पुढचं भविष्य? एक दिवस असा येईल की उद्धव ठाकरे रात्री 2 वाजता आपल्या फॅमिलीला घेऊन गपचूप संबंध देश सोडून जातील. लिहून ठेवा आज तुमच्या शब्द माझे.
धन्यवाद.
बाळासाहेबांशी त्यांनी जो बेमानी केली, शिवसेना प्रमुखांच्या वाटेत खंजीर खुपसला आहे, त्यांनी पाप केलंय, ते पापाच्या फाशी त्यांना भोगावंच लागेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
Thank you.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.